श्रीकृष्ण म्हणतात, तुळशीजवळ दिवा लावल्याने कोणते फळ मिळते? हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या झाडाचे महत्त्व खूप जास्त आहे. याची सगळ्यात आधी पूजा भगवान विष्णू यांनी केली होती. श्रीहरी म्हणतात, ज्याप्रमाणे देवी लक्ष्मीमुळे वैकुंठाला ऐश्वर प्राप्त आहे, त्याप्रमाणेच वैकुंठामध्ये तुळशीमुळेच पवित्रता आहे. पृथ्वीवर ज्या ठिकाणी तुळशीचे झाड असेल तिथे कधीही वाईट शक्ती नसतील. असे ठिकाण सगळ्यात जास्त पवित्र असेल. या कारणामुळेच आपण आपल्या घरी तुळशीचे झाड लावले पाहिजे. तुळशीजवळ दिवा लावल्याने काय होते हे ऐकूया या प्राचीन महान कथेमधून, जी भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामेला सांगितली होती. एके वेळची गोष्ट आहे. देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांजवळ जाऊन त्यांना विचारू लागते, तुम्ही मला तुळशीच्या झाडाला जल देण्याचे महात्म्य ऐकवले आहे, पण तुळशीजवळ दिवा लावण्याचे काय महात्म्य आहे? रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा का लावला जातो? त्यामुळे मनुष्याला कोणते फळ मिळते? तुळशीजवळ दिवा लावण्याची विधी काय आहे आणि दिवा लावताना कोणता मंत्र म्हटला पाहिजे? कृपया तुम्ही मला विस्तारपूर्वक सांगा. हे देवी, तुम्ही आज सगळ्या जगाच्या कल्याणाच्या भावनेने खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास ऐकवतो, ज्यामुळे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने जे फळ मिळते त्याचेच वर्णन मी या कथेमध्ये करेल. त्यामुळे तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. ही कथा लक्षपूर्वक पूर्ण ऐकल्याने मनुष्याला 100 वर्षांपर्यंत तुळशीजवळ दिवा लावण्याचे फळ मिळते. देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मी ही कथा ऐकण्यासाठी उत्सुक आहे. कृपया तुम्ही मला सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, पूर्वकाळाची गोष्ट आहे. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची एक मोठी नदी आहे. त्या नदी किनारी हरिहरपूर नावाचे एक खूप सुंदर नगर आहे. त्या नगरामध्ये हरिभक्ष नावाचा एक ब्राह्मण राहत असे. ब्राह्मण खूप चरित्रवान, गुणवान आणि धार्मिक कार्य करणारा होता. त्याने सगळ्या शास्त्रांचे ज्ञान मिळवले होते. त्या ब्राह्मणाची एक पत्नी होती, जिला लोक दुराचारी म्हणून ओळखत असत. तिचं वागणं तिच्या नावाप्रमाणेच होतं. ती नेहमी तिच्या पतीचा अपमान करत असे, पतीबद्दल वाईट शब्द बोलत असे, पतीला खूप दुःख देत असे, पतीसाठी कधीही जेवण बनवत नसे. एक दिवस ती स्त्री एका झाडाखाली जाऊन उभी राहिली. ती जोरजोरात विलाप करू लागली. त्या जंगलामध्ये एक भयानक वाघ राहत होता. त्या पापी स्त्रीचा आवाज ऐकून तिचे भक्षण करण्यासाठी तिच्या जवळ आला. तो भयंकर वाघ पाहून ती स्त्री घाबरली. ती भीतीने थरथर कापू लागली. त्या वाघाने त्या स्त्रीला त्याच्या पंजांनी जखमी केले आणि ती जमिनीवर पडली. जमिनीवर पडताच ती स्त्री ओरडू लागली आणि म्हणाली, हे वाघा, तू इथे कशासाठी आला आहे आणि मला का मारत आहे? तू मला सोडून दे. माझे भक्षण करून तुला काय मिळेल? त्या स्त्रीचे बोलणं ऐकून भयानक वाघ एका क्षणासाठी थांबला आणि हसून बोलू लागला, हे दुष्ट स्त्री, आज विधात्याने तुला माझं जेवण बनवलं आहे. तुझ्यासारख्या पापी स्त्रीचे भक्षण करणंच माझं काम आहे.
तेव्हाच मला या शरीरापासून मुक्ती मिळेल. तेव्हा ती म्हणाली, हे वाघा, तू कोण आहे? मला खरं खरं सांग, तुला कोणत्या कारणामुळे वाघ बनावं लागलं आणि तू माझ्यासारख्या स्त्रियांचं भक्षण का करतो? आधी मला सगळी गोष्ट सांग आणि मग माझं भक्षण कर. मग तो वाघ म्हणू लागतो, हे पापी स्त्री, मी तुला माझ्या पूर्वजन्माची कथा सांगतो. कोणत्या कारणामुळे मला वाघ बनावं लागलं? पूर्वकाळामध्ये दक्षिण देशामध्ये मल्लावाह नावाची एक नदी होती. त्या नदीकिनारी एक मुनिपर्णा नावाची नगरी होती. त्या नगरीमध्ये मी राहत असे. मी एका ब्राह्मणाचा पुत्र होतो आणि नदीकिनारी बसून यज्ञकार्य करत असे. मी त्या जन्मी अनेक पापींसाठी यज्ञ केले. त्या पापी लोकांच्या घरचे जेवण केले. अनेक पापी लोकांसाठी काम केले. ज्या वस्तूंचे दान ब्राह्मणांनी घेतले नाही पाहिजे त्या वस्तूंचे दान सुद्धा मी घेतले. लोकांकडून पैसा घेत असे, पण परत कधीही त्यांना देत नसे. अशा प्रकारे मी खूप वर्ष पाप करत राहिलो आणि म्हातारा झालो. माझे केस पांढरे झाले, डोळे सुजले, सगळे दात पडले, पण तरीही माझी दान घेण्याची सवय सुटली नाही. मी पाप करत गेलो आणि एक दिवस मी धनाच्या लोभाने नदी किनारी गेलो आणि दुसऱ्या धूर्त ब्राह्मणांबरोबर मिळून लोकांना लुटले. खोटे मंत्र वचन बोलून विनाविधी करता देवी देवतांचे पूजन केले आणि दान घेतले. आणि त्या ठिकाणी एका आजारी कुत्र्याने माझ्या पायाला चावले आणि मी बेशुद्ध झालो. त्या क्षणी माझे प्राण गेले. तेव्हा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी आले आणि मला यमलोकी घेऊन गेले. त्या ठिकाणी यमराजांनी चित्रगुप्तला माझ्या कर्माचा लेखाजोखा काढायला सांगितले. त्यानंतर चित्रगुप्त म्हणाले, हे धर्मराज, या ब्राह्मणांनी खूप पाप केले आहे. याने दुसऱ्यांबरोबर खोटं बोलून धन लुटलं आहे, खोटं बोलून देवाचा अपमान केला आहे. त्यामुळे हा पापी ब्राह्मण नरकात जाण्यास योग्य आहे. यानंतर यमराजांनी त्यांच्या दूतांना आदेश देऊन मला नरकाच्या अग्नीत टाकले. खूप वर्ष नरकात शिक्षा भोगल्यानंतर मला वाघाचे शरीर मिळाले आणि मी या दुर्गम वनात निवास करू लागलो. मी माझ्या पूर्वजन्माचे पाप आठवून कधी महात्मा, साधू पुरुष, सती स्त्रियांचे भक्षण करत नाही. मी माझ्या फक्त पापी दुराचारी लोकांचे भक्षण करतो, म्हणजे मला पापातून मुक्ती मिळेल. अशा प्रकारे त्या वाघाने त्याच्या पूर्वजन्माची कहाणी सांगितली आणि त्या स्त्रीला म्हणू लागला, तुझ्या वागण्यामुळे तू पापी दिसते, त्यामुळे आज तू तू माझं जेवण नक्की बनणार. असं बोलून त्या वाघाने त्याच्या तीक्ष्ण नखांनी त्या पापी स्त्रीच्या शरीराचे तुकडे तुकडे केले आणि खाऊन टाकले. मग त्या ठिकाणी यमाचे दोन दूत प्रकट झाले आणि त्या पापी स्त्रीला उचलून संयमनीपुरी ठिकाणी घेऊन गेले. तिथे तिला यमराजांबरोबर त्यांच्या समोर उभे केले. मग चित्रगुप्तने त्या स्त्रीचा लेखाजोखा काढून यमराजांना म्हणू लागले, हे धर्मराज, ही स्त्री खूप पापी आहे. तिने घोर पाप केले आहे. तिने व्यभिचार केला आहे. तिने तिच्या पतीची कधीही सेवा केली नाही. त्या स्त्रीचं वागणं ऐकून यमराजाने तिला अग्नीने भरलेल्या कुंडामध्ये टाकण्याचा आदेश दिला. अनेक वर्ष तिला त्याच कुंडामध्ये ठेवले आणि त्यानंतर रैरव नावाच्या नरकामध्ये टाकले. अशा प्रकारे तिला अनेक वर्ष वेगवेगळ्या नरकांमध्ये टाकले आणि नरकामध्ये त्रास भोगल्यानंतर ती पापी स्त्री परत पृथ्वीवरून चांडाळणीच्या रूपामध्ये उत्पन्न झाली.
चांडाळाच्या घरी जन्म घेऊन ती परत अनेक पाप करू लागली. त्यानंतर काही वर्षांनी तिच्या पूर्वजन्माच्या पापांमुळे तिला कोड झाले आणि ती भयानक त्रास सहन करू लागली. तिचे अंग अंग जळू लागले, तिच्या डोळ्यांमध्ये त्रास होऊ लागला. असे दुःख सहन करत ती दिवस घालवू लागली. त्यानंतर एक दिवस ती तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करण्याच्या उद्देशाने अंतपूरला निघून गेली. तिथे ती एका आश्रमाबाहेर निवास करू लागली. त्या आश्रमामध्ये तुळशीचे झाड होते. इतर स्त्रियांना तुळशीजवळ दिवा लावताना पाहून त्या पापी स्त्रीने सुद्धा तेच केले. तिने तुळशीच्या झाडाजवळ एक दिवा लावला. त्या दिवशी तिचा मृत्यू झाला आणि यमराज यांचे दोन दूत तिला घेऊन जाण्यासाठी आले. जेव्हा यमदूत त्या ठिकाणी आले तेव्हा भगवान विष्णू यांचे दोन पार्षद त्या ठिकाणी आले. त्यांनी त्या दूतांना थांबवले आणि म्हटले, हे दूतांनो, या स्त्रीला सोडून द्या. ही स्त्री नरक जाण्यायोग्य नाही. तुम्ही कोणाच्या आदेशाने असे करत आहे? तेव्हा दूत म्हणाले, आम्ही यमदेवांच्या आदेशाने या स्त्रीला घेऊन जात आहे, पण तुम्ही आम्हाला कोणत्या कारणामुळे थांबवत आहे? ही स्त्री खूप पापी आहे, हिला नरकात घेऊन जाण्याची आज्ञा मिळाली आहे. तेव्हा पार्षद म्हणाले, ही स्त्री तर विष्णुभक्त आहे, ही नरकात जाण्यायोग्य नाही. हिने संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला आहे, त्यामुळे तिचे सगळे पाप नष्ट झाले आहे. त्यामुळे ती स्वर्ग जाण्याची अधिकारी बनली आहे. पार्षदांचे बोलणे ऐकून यमदूतांनी त्या स्त्रीला तिथेच सोडले आणि यमलोक गेले. तिथे जाऊन त्यांनी यमराज यांना सगळा वृत्तांत सांगितला. त्यानंतर भगवान विष्णू यांचे पार्षद त्या स्त्रीला दिव्य विमानामध्ये बसवून स्वर्गात घेऊन गेले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे तुळशीजवळ फक्त दिवा लावल्यामुळे माणसाचे सगळे पाप नष्ट होते. जी स्त्री रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते ती सौभाग्यशाली बनते. तिच्या पूर्वजन्माचे सगळे पाप नष्ट होते. तिला सुख समृद्धीची प्राप्ती होते. रोज तुळशीजवळ दिवा लावताना हा मंत्र म्हटला पाहिजे. ओम तुलसी दिव्यच विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. श्रीकृष्ण म्हणतात, हजारो अमृतांच्या घड्यांनी स्नान केल्यानंतर सुद्धा श्रीहरींची एवढी तृप्ती होत नाही जेवढी त्यांना माणसांनी एका तुळशीचं पान अर्पण केल्यामुळे मिळते. 10,000 गोदान केल्यानंतर मनुष्य जे पुण्य प्राप्त करतो तेच तुळशीपत्राच्या दानामुळे मिळवतो. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.